समतेचा असेल, बंधुतेचा असेल, ममतेचा असेल, हा सोहळा त्यांच्या कष्टानं, त्यांच्या त्यागानं तुमच्या माझ्यापर्यंत आलाय. त्या सर्व महान विभूतींना या ठिकाणी आजच्या संविधान सन्मान अभियानाच्या अंतर्गत आपण सर्वांनी त्यांचं स्मरण करूया, त्यांचं चिंतन करूया. खरं तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शहर सिकंदर, आपल्या संस्थेचे संस्थाचालक डॉक्टर भालचंद्र ठाकरे, त्याचबरोबर ठाकरे मॅडम, अल्लाट मॅडम, या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते, माझे मित्र, माझे स्त्री, माझे मार्गदर्शक मनोजभाई आहिरे, वाघ सर, त्याचबरोबर ज्यांचं तुम्ही खूप चित्त लावून तुमच्यासह मी पण ज्यांचं विवेचन आपण संविधानाबद्दल, आपल्या हक्कांबद्दल आपण ऐकलं, त्या उज्ज्वला थोरात कंसात आहिरे मॅडम, हे मला खूप बरं वाटलं. त्यांनी बोलल्या, चांगल्या पद्धतीने त्यांनी ते मांडलं. एक टास्क आला होता ठाकरे सर की संविधानाचा सन्मान किंवा संविधानाबाबतची जागृती ही देशातील नागरिक, विद्यार्थी या देशाशी असणारा जोही संलग्नित घटक आहे, त्या सर्वांना त्याबाबत एक कुतूहल निर्माण झालं पाहिजे, त्याचा अभ्यास झाला पाहिजे. खरं तर आपल्याकडे पारायण होत असताना धार्मिक पुस्तकांची पारायण होतात, आपल्याकडे काही कविता मुखोद्गत होतात, काही गाणी म्हटली जातात. पण मला असं वाटतं की जे संविधान तुम्हाला मला जगण्याचा अधिकार देतं, तुम्हाला मला या ठिकाणी विकासाची संधी देतं, त्या संविधानाचं पारायण होणं या ठिकाणी गरजेचं आहे. आणि ते पारायण जरी आपण झालं, मला वाटतं त्या पारायणातून, त्या संविधानाच्या अभ्यासातून, त्या संविधानाच्या एकूण निर्मितीतून तुमच्या माझ्यातला एखादा भारतीय नागरिक नव्हे तर संपूर्ण भारतीय समाज हा या ठिकाणी कायद्याचा जाणकार असेल, देशाविषयी राष्ट्रीयत्वाची भावना घेणारा तो समाज असेल. खरं तर विषम परिस्थिती, भाषा, वेशभूषा, खानपान, जाती, धर्म, परंपरा, श्रद्धा, उपासना, विचार, उच्चार, राहणीमान या सर्वांमध्ये विविधता आहे, सर्वांमध्ये वेगळेपण आहे. पण ते सर्व वेगळेपण असताना सुद्धा मी प्रथम भारतीय आणि मी अंततः भारतीय ही भावना तुम्ही लक्षात घ्या. या देशामध्ये मी कोणत्या घरात जन्माला आलो, कोणत्या जातीत, कोणत्या पंथात मी जन्माला आलो, कोणती संस्कृती मी अंगीकारली पाहिजे, कोणत्या गोष्टीचं मी खानपान केलं पाहिजे, काय माझा पेहराव असला पाहिजे, मी कुणाबरोबर राहिलं पाहिजे, मी कुणासोबत माझ्या विचारांची देवाणघेवाण केली पाहिजे, हा माझा विचार असला तरी मी कोणत्याही विचाराचा असेल, माझा धर्म, पंथ, भाषा ही वेगळी असेल, परंतु मी पहिल्यांदा भारतीय आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर माझं जीवन जे काही मी व्यतीत करत असेल, माझा विकास करत असेल, मी दिवाळखोर झालो असेल, मी श्रीमंत झालो असेल, मी ज्ञानी झालो असेल, मी बुद्धू असेल, मी वेडा असेल, परंतु ते सर्व होत असताना मी अंततःही भारतीय आहे. म्हणजे माझा सुरुवात भारतीयातून होणार आणि माझा अंत हा सुद्धा भारतीय म्हणून होणार. ही जी जनमानसातली भावना या संविधानाने निर्माण केली, ती भावना मला संविधान आणि मी हे मी तुम्हाला सांगत असताना, तुमच्याशी बोलत असताना मला जास्त पटते.
आता सांगायचं झालं, आपण जरा चिकित्सा केली, स्टेजवरचे आणि स्टेजच्या खालचे इथं सुद्धा विचाराची सांगड मिसमॅच राहते. स्टेजवरती रुबाब आहे, स्टेजवरती मीपणा आहे, स्टेजवरती एक वेगळा विचार आहे, स्टेजवर उंची आहे आणि आपण खाली आहोत. तिथं तिथं आपला वेगळा विचार आहे, तिथं आपल्याला स्टेजवरती सुख दिसतंय, स्टेजवरती सन्मान दिसतोय, स्टेजवरती काहीतरी वैचारिक वेगळे पण दिसतंय. पण हे सगळं होत असताना स्टेजवरचे आणि स्टेजच्या खालचे हे मात्र कायद्याने एक समान आहे. इथल्या प्रत्येकाचा अधिकार एक आहे. मतांचा अधिकार बाबासाहेबांनी देत असताना गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष असं केलं नाही, प्रत्येकाला अधिकार दिला. पंतप्रधान या देशाचे, राष्ट्रपती या देशाचे, या देशाचा मंत्री, या देशाचा आमदार, खासदार, इथला सरपंच, ग्रामपालिकेचा छोटासा सदस्य, त्यालाही एकाच मताचा अधिकार. टाटा, बिर्ला, बाटा, आपण ज्यांना ज्यांना एक बोलतो काही श्रीमंत लोक आहेत या देशातील, त्यांनाही मताचा एक अधिकार आहे. सर्वसामान्य मजुरी करणारा माणूस आहे, सर्वसामान्य या देशातील एक सर्वसामान्य माणूस आहे, एक स्त्री आहे, तिलाही एकाच मताचा अधिकार आहे. परंतु हा अधिकार मिळवत असताना, हा अधिकार आपल्याला मिळवून देण्यासाठी याच्यात सगळ्यात मोठा संघर्ष जर कोणी केला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. म्हणून संविधानाचा सन्मान करत असताना आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्या केलेल्या कार्याचा या ठिकाणी आपण स्मरण केलं पाहिजे, त्यांचा उपकार मानला पाहिजे. या देशातील स्त्री असेल, या देशातील पुरुष असेल, या देशातील वर्णव्यवस्थेमध्ये ज्या ज्या लोकांनी हजारो वर्षाची गुलामगिरी या ठिकाणी सहन केली असेल, त्या सहन केलेल्या पिढीतून तुम्ही मी आलो. ठाकरे सर, तुमच्या 5 पिढ्यांचा तुम्ही इतिहास काढला तर या धर्मबंधनामध्ये, येथील गुलामगिरीच्या चालीरीतीमध्ये तुमच्या घरचे, तुमचे कुणी नातेवाईक असतील किंवा तुमच्या परंपरेने आलेले जे तुमच्यावर पूर्वज असतील ते काय, आणि माझ्या बाबतीत जे माझे पूर्वज आले असतील ते काय, या सगळ्यांच्या आयुष्यात आलेला संघर्ष, या त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या ज्या घटना घडामोडी किंवा गुलामगिरीचं जीवन आलंय ते सगळं सारखं आहे. आज संविधान मिळालंय. या संविधान मिळाल्यानंतर प्रत्येकाला वाटतंय आम्ही स्वातंत्र्य आहोत, आमच्याकडे समता आहे, आमच्याकडे बंधुत्व आहे, आमच्यात समान संधी आहे. तर हे होत असताना आपण शिक्षित आहोत. ठाकरे सर, तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी एवढी मोठी संस्था काढली, परंतु तुम्हाला अजून एक मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की या देशामध्ये असा खूप मोठा वर्ग आहे की तो संविधानाचं फक्त मुखोत्व जागर करतो, परंतु ज्या पद्धतीनं संविधान आपल्याला सांगते, संविधान जसं वागायला लावते तशी लोक वागत नाही सर. महाभारतामध्ये एकलव्याने द्रोणाचार्यांकडून ज्या पद्धतीनं शिक्षण घेतलं, आणि गुरुदक्षिणा म्हणून द्रोणाचार्याने त्याचा अंगठा काढून गेलं. हे माझ्या मनाला कायम न पडणारी गोष्ट. मी 10वीला असेल, 11वीला असेल, 12वीला असेल, मी विचार केला की द्रोणाचार्याचा काय संबंध? द्रोणाचार्यानं फक्त पाहिलं, रोज तो एकलव्य त्यांना पाहायचा आणि शिक्षण घ्यायचा. सर्व शिक्षणाच्या पात्रता या ठिकाणी एकलव्य पूर्ण करतो आणि गुरुदक्षिणेमध्ये मात्र द्रोणाचार्य त्याचा अंगठा काढून घेतोय. ही बाब तुम्ही एक लक्षात घ्या, तुम्ही सर्व विद्यार्थी आहात. या जगामध्ये कुणीतरी अर्जुनाला मोठं करण्यासाठी द्रोणाचार्याचे अंगठे काढून घेतोय. सामाजिक बंधनामध्ये, समाजामध्ये काम करत असताना तुम्ही विद्यार्थी म्हणून काम कराल, तुम्ही तुमची सेवा देत असाल, त्यावेळेस तुम्ही ही केलं पाहिजे का समोरचा द्रोणाचार्य म्हणून काम करतोय का, समोरचा तुमचा उपयोग करतोय का, समोरचा तुमचा अंगठा काढून घेतोय का, एखाद्या अर्जुनाला जिंकवण्यासाठी एखादा द्रोणाचार्य टपून बसलाय की तो त्याचा अंगठा काढून घेतो. सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, व्यावसायिक क्षेत्रात काम करत असताना संविधान मला जवळ यासाठी वाटतंय की मला स्वतःला तो हक्क ते संविधान देते की मी कोणताही व्यवसाय करू शकतो. मला ते संविधान हक्क देते की आहिरे सर तुमच्या सर्वांसमोर बोलताय. खरं तर आभार मानले पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे की हजारो वर्षाच्या गुलामगिरीत जगलेली माझी एखादी पिढी असेल, हजारो वर्ष त्या लोकांनी काही त्रास सहन केला असेल, पण त्यांच्यातला एक माणूस 2025 मध्ये तुमच्याशी संविधानावर, तुमच्या हक्कासाठी, तुमच्या कर्तव्यावरती आणि या देशाच्या स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि समान संधीसाठी तुमच्याशी मी चर्चा करतोय. ती ताकद बाबासाहेब आंबेडकरांची आहे. आणि संविधान आणि मी ह्या गोष्टीवर चर्चा करत असताना तुम्ही ती बाबासाहेबांचे उपकार मानले पाहिजे हे सांगण्यासाठी म्हणून हा आपला जागर चालला. या सगळ्या घटना घडामोडी होत असतील, हा आपल्या अभ्यासाचा टास्क असेल, याच्यात अभ्यास असेल, परंतु मला तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे तर तुमच्या संपर्कात पेशंट येतील, तुमच्या संपर्कामध्ये अनेक लोक येतील, तुमच्या संपर्कामध्ये तुम्ही अनेकांना या ठिकाणी ज्ञानदान कराल, मदत कराल. ही सर्व मदत करत असताना की या संविधानाने आम्हाला जो अधिकार दिलाय, जगण्याचा अधिकार दिलाय, तुमचं वैदिक क्षेत्र हे जगण्याशी रिलेटेड आहे, तर माणसाला सुखी करण्यासाठीच हे क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये तुम्ही काम करत असताना संविधानाची उद्देशिका कायम डोळ्यासमोर ठेवा. त्या बाबासाहेबांनी, त्या संविधानकर्त्यांनी ज्या ठिकाणी त्या संविधानाच्या उद्देशिकेमध्ये जे जे विषय या ठिकाणी मांडले त्या प्रत्येक विषयाला तुम्ही या ठिकाणी हात घालत चला आणि आपल्या जीवनाला एक वळण म्हणून, एक नियम म्हणून त्या उद्देशिकेबाबत आपण चला. धर्मनिरपेक्षता, आपण धर्मनिरपेक्ष आहोत. भारतामध्ये कुण्याही एका धर्माचं आधिपत्य नाही. आज जरी आपण हिंदू राष्ट्र म्हणून बोलत असलो तरीही आपल्यातला धर्मनिरपेक्षता हा गुण या भारतीयांमध्ये या ठिकाणी अनुवंशिकतेनं तो आलाय. त्या ठिकाणी लोकशाही, सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, तुम्हाला मला या सामाजिक बाबतीत, आर्थिक बाबतीत, राजनैतिक समान न्याय. मी तुम्हाला मताचा अधिकार दिला तर तो याच्या बाबतीत आहे, त्या स्वातंत्र्य बाबतीत आहे.
न्यायाच्या बाबतीत जर विचार केलं तर आता आपण जरी म्हटलं की कायदा सगळ्यांना समान आहे, पण तुमच्या डोक्यात अजूनही सांगतो की एक कायद्याची दुसरी बाजू आहे की आपण काही गोष्टी पाहत असताना श्रीमंतांना न्यायाच्या बाबतीत वेगळा न्याय केला तो मनुष्य आणि गरिबांवरती अनेक असे केसेस आहेत की ते लोक खितपत पडले, त्यांचा विचार करणारे, त्यांना विचारात घेणारे, त्यांना विश्वास घेणारे लोक नाही. परंतु आपल्याला आपल्या समाज रचनेमध्ये, समाजामध्ये अशी पिढी निर्माण करावी लागेल की खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं बोलणारे लोक माझे विद्यार्थी म्हणून किंवा तुमचा शिक्षक म्हणून माझी जी दुर्बीण आहे किंवा माझा जो चष्मा आहे, माझी दृष्टी आहे ती अशी झाली पाहिजे की मी न्यायाच्या बाबतीत सगळ्यांना मी समान आहेत का? एखादा विद्यार्थी कमी जास्त असेल, एखादा विद्यार्थी विचाराने वेगळा असेल, परंतु शिक्षक म्हणून माझा न्याय देण्याचा जो प्रयत्न असेल, शिक्षक म्हणून माझी जी भूमिका असेल ती मात्र सगळ्यांसाठी समान असेल. या संविधानातून आलेल्या तत्वातून ते मी माझ्या अंगीकारलं पाहिजे. आणि म्हणून संविधान आणि मी या विषयावर बोलत असताना आपल्याला न्यायाच्या बाबतीत सुद्धा सगळ्यांना समानतेच्या दृष्टीने पाहिलं पाहिजे. स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, विश्वास, श्रद्धा आणि उपासनेचं स्वातंत्र्य दिलंय संविधानाने आपल्याला. उपासने स्वातंत्र्य, तुम्ही कोणती उपासना कशी करू शकता ते तुमच्या दायऱ्यात राहून, तुमच्या चौकटीत राहून. या ठिकाणी समानता ही गोष्ट महत्वाची आहे की या समानतेमध्ये सगळ्यांना समान संधी निर्माण केली पाहिजे. सगळ्यांना समान निर्माण झालं. मॅरेथॉन रेस ज्यावेळेस चालू दिला तेव्हा ठप असा आवाज येतो, सगळे एका वेळेस पळतात. परंतु आता ती संधी राहिली नाही मित्रांनो. तुम्ही जेव्हा समाजसेवेत, राजकारणात, व्यवसायात तुम्ही ज्यावेळेस काम कराल तेव्हा ती समान संधी तुम्हाला ती निर्माण करावी लागेल. तुमच्यासाठी ती संधी कोणी घेऊन येणार नाही. त्यामुळे सजग राहा. कोणाच्या भरोश्यावर राहण्यापेक्षा त्या संधी सापडत राहा, शोधत राहा, त्याच्याबाबत विचार करत राहा. यानंतर बंधुता, व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन या निमित्तानं संविधान देतोय. आपण सगळे एकात्म आहोत. जम्मू काश्मीर ते कन्याकुमारी असा भारत एखाद्या घटनेवरती उभा राहतो. एखाद्या कोणत्याही समाजाच्या विपरीत, देशाच्या विरुद्ध झालेली घटना या ठिकाणी तो विचार सगळ्या लोकांना एकतेत आणतोय. स्त्रियांवरती झालेल्या काही अत्याचारावरती पूर्ण भारत देश पेटून उठतो. एखाद्या मुलावरती अत्याचार झाला तर पूर्ण भारत देश पेटून उठतो. एखादी चांगली गोष्ट स्वीकारायची ते पूर्ण भारत देश त्यासाठी स्वीकारतोय. कोविड सारख्या प्रकरणामध्ये भारतातील खेड्यातील खेड्यातील माणूस त्या कोविडच्या नियमामध्ये एक ठिकाणी एक संघ वाटत होता. ही एकात्मता आहे किंवा या पद्धतीचं समान संधी या ठिकाणी आपल्याला मिळते. या ठिकाणी बंधुता आहे आणि संविधान अंगीकृत करून स्वतःच ते प्रत अर्पण करतोय. या एका वाक्यामध्ये लक्षात घ्या की आपणच आपल्यासाठी निर्माण करायचं आणि ते आपल्यासाठी अर्पण करून घ्यायचंय. किती किती मोठा विचार त्या ठिकाणी त्यांनी केला. तर त्यांनी एका देवा, धर्माला, पंथाला, एखाद्या व्यक्तीला त्यांनी अर्पण केलं. या देशातील सर्वसामान्य माणसाला, जो या देशाचा नागरिक आहे, त्या देशाच्या नागरिकाला ती प्रत सर अर्पण केली. याच्यामध्ये त्या देशातील नागरिकाला हे संविधान किती मोठी उंची देतंय, ही उंची तुम्हाला मला या याच्यातून मिळाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सामाजिक रचना याचा जर विचार केला की बाबासाहेबांनी प्रत्येक वेळा वर्ग रचनेचा जो वर्णाश्रम या ठिकाणी आहे त्याचा काय विरोध यासाठी केला की त्या वर्णाश्रमामध्ये गुलामगिरीत सगळे देश गेले आणि संविधानाची निर्मिती केल्या केल्या पहिल्यांदा या देशातून नष्ट झाला तर तो वर्णाश्रम नष्ट झाला. तो नष्ट केला वर्णाश्रम म्हणून तुम्ही, मी, स्त्री, पुरुष, जाती धर्मातील सगळे लोक आज स्वतःचा विकास आणि स्वतःची संधी पाहत आहेत किंवा स्वतःसाठी विकासात्मक संधी निर्माण करू पाहत आहेत किंवा चांगलं जीवन आपण जगू शकतोय. आणि म्हणून संविधान आणि मी ही गोष्ट जेव्हा चर्चा करू आपण त्यावेळेस त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या डोक्यामध्ये चालू असलेला तो विचार काय असेल. जर संविधान निर्मितीसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा माणूस त्या संविधान सभेवरती मसुदा समितीचा अध्यक्ष नसता तर विचार करावा वाटतो की काय निर्माण झालं असतं. बाबासाहेबांनी या गुलामगिरीच्या विरोधात जे जे चटके त्यांनी स्वतःसाठी अनुभवले, जी सामाजिक रचना बनलेली होती, त्यांनी जे जे स्वतः उपभोग म्हणजे अनुभवलं, ज्या ज्या गोष्टींचा त्यांना त्रास झाला ती गोष्ट परत या भारताच्या नागरिकाच्या कुणाच्या आयुष्यात येऊ नये म्हणून बाबासाहेबांनी ते त्या संविधान निर्मितीसाठी जे योगदान दिलं, मी तर म्हणतो रात्रंदिवस अभ्यास करून संविधान निर्माण केलं. आणि म्हणून संविधान आणि मी हे होत असताना परत एकदा बाबासाहेबांचा आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे. बाबासाहेबांचा सन्मान या निमित्तानं आपल्या मनामध्ये कायम ठेवला पाहिजे. मित्रांनो, नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी म्हणून तुम्हा सर्वांना मी सांगितलंय की संविधान हे आपल्याला उद्देशिकाचे दर्शन घ्या, म्हणजे देव की मी काही खाल्लं पाहिजे, बरोबर, माझा आहार विहार विचार उच्चार, तर हा दोघांमध्ये वेगळेपण असताना सुद्धा मला तुम्हाला पती पत्नी म्हणून कायद्याने एकत्र ठेवते संविधान करते. आपल्या दोघांच्या म्हणजे त्या नात्याचं रक्षण सुद्धा कोण करते? संविधान करते. म्हणजे याचा अर्थ मी तुम्हाला सोडू शकत नाही, तुम्ही मला सोडू शकत नाही. जर दोघांमध्ये काही तक्रार झाली तर त्यांना न्याय मागण्याचा अधिकार सुद्धा कोण देत? मग संविधान आणि मी हा विचार करत असताना ते संविधान तुमच्या माझ्या नात्यामध्ये, कुटुंबामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये किती बारकाईनं किंवा किती छोटेपणानं, किती छोट्या छोट्या गोष्टीवर ते संविधान काम करतं, तर तुम्ही मी त्याचा अभ्यास करत नाही म्हणून आपण ती गोष्ट लक्षात घेत नाही. म्हणून हा विषय जेव्हा विद्यार्थ्यांसमोर आला तेव्हा मला वाटतं की विद्यार्थ्यांना वाटतं असं बापरे आता संविधानाचा असा अभ्यास करायचा, परंतु मला वाटतं तुमच्या पहिल्याच वर्षामध्ये ज्या वेळेस तुम्ही तुमची सेवा पुढील 3 वर्षानंतर तुम्ही देणार आहात त्यावेळेस तुमच्या मनामध्ये पहिल्यांदा आपण ज्या देशाचे नागरिक आहोत, या देशाची न्यायपालिका आहे, राज्यपालिका आहे, या देशामध्ये त्या नागरिकांना आपल्याला सेवा द्यायची आहे आणि ही सेवा देत असताना की या संविधानात दिलेले अधिकार, हक्क ते मी सोबत घेऊन या देशातील नागरिकाला माझी सेवा अर्पण करणार. मित्रांनो, संविधान आणि मी हे आपल्या चष्म्यातून बघत असताना आपण सर्वांनी या ठिकाणी हा उद्देश लक्षात ठेवावा की तुम्ही या देशाचे प्रथमतः या देशाचे तुम्ही नागरिक आहात आणि तुम्ही सेवा देताना या देशाच्या नागरिकांना देणार आहात. काय अशी परिस्थिती निर्माण हो की तुम्ही जगातील अनेक रुग्णांना तुमचा स्पर्श व्हावा, तुमचा संपर्क व्हावा, तुमची सेवा मिळो आणि जगातल्या प्रत्येक नागरिकाला जो तुमच्यापर्यंत पोहोचेल त्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये या ठिकाणी आनंद, त्या ठिकाणी प्रेम निर्माण व्हावं, त्याच्या आयुष्यातलं दुःख तुमच्या असण्यानं नाहीच व्हावं, अशी मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. आणि संविधान आणि मी या चर्चासत्रामध्ये सहभागी आमच्या विद्यार्थिनी आणि आजच्या या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांतून अध्यक्ष असावा मनोज भाई, अध्यक्षाच हे कळायला पाहिजे, अनुभव कळायला पाहिजे. विद्यार्थी सगळे खाली बसले, विद्यार्थ्यांतून अध्यक्ष स्टेजवर बसले, तर तिची ती दूरदृष्टी, तिचा तो अनुभव, तिला आयुष्यामध्ये तिच्या ज्या क्षेत्रात ती काम केली त्याच तिला ते आलं पाहिजे की बाबा अध्यक्ष म्हणून पण मी किंवा माझा विद्यार्थी या ठिकाणी असू शकतो. आणि हे सर्व असताना हा अधिकार सुद्धा शहरला त्या संविधानाने दिला आणि तिला तो अधिकार प्राप्त करणार हे सुद्धा माझ्या संविधानाने सांगितलं. म्हणून संविधान आणि मी हे चर्चासत्र आपण करत असताना हा उहापोह, हा जागर कायम आपल्या मनामध्ये ठेवा, एवढं बोलतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.